nagpur गुन्हे शाखेनं भाडेतत्वावर घेतलेल्या बँक खात्यांच्या माध्यमातून करण्यात आलेला अवैध आर्थिक व्यवहारांचा भव्य घोटाळा हा उघडकीस आणलाय. या संपूर्ण रॅकेटचा थेट संबंध हा चीन आणि कंबोडियातील बँक खात्यांशी असल्याचं स्पष्ट झालंय. पोलीस आयुक्त रवींद्र कुमार सिंगल यांनी माहिती देताना सांगितलं की हा घोटाळा फक्त स्थानिक नसून परदेशी गुन्हेगारांचा सहभाग असलेला आंतरराष्ट्रीय कट आहे. गुन्हे शाखेच्या युनिट 4नं राणा प्रतापनगर पोलीस ठाण्यातील तक्रारीच्या तपासातून या मोठ्या फसवणुकीचा भांडाफोड केला आहे. आतापर्यंत 23 आरोपींना अटक करण्यात आली आहे. आरोपी बेरोजगार तरुणांचे आधार आणि पॅन कार्ड घेऊन त्यांच्या नावावर बँक खाते उघडायचे आणि त्या खात्यांद्वारे ऑनलाईन सट्टेबाजी, अवैध कर्ज देणं, हवाला व्यवहार तसंच अन्य बेकायदेशीर आर्थिक हालचाली करत होते. तपासात हे सुद्धा उघड झालंय की चीनी गुन्हेगार टेलिग्राम ॲपद्वारे चीनी भाषेत संदेश पाठवायचे आणि भारतीय सदस्य त्याचं इंग्रजीत रूपांतर करून निर्देशांचं पालन करायचे. खात्यांचे वापरकर्ता ओळख क्रमांक, गुप्त शब्द आणि OTP विशेष फाईल्सद्वारे एकमेकांना पाठवायचे. तक्रारदार दीपक गायधनेला रोजगार देण्याचा आमिष दाखवून त्याच्या नावावर बँक खातं, दूरध्वनी क्रमांक आणि उद्योग नोंदणी केली. काही दिवसांनी दीपकच्या खात्यातून त्याच्या परवानगीशिवाय तब्बल 1,73,00,000 रुपये वेगवेगळ्या मार्गांनी हस्तांतरित झाल्याचं त्याच्या लक्षात आलं. पोलिसांनी केलेल्या कारवाईत मोठ्या प्रमाणात दस्तऐवज, 50 सिम कार्ड, 58 धनादेश पुस्तिका, 38 मोबाईल फोन, विविध उद्योग नोंदणी कागदपत्र आणि एकूण 17,46,000 मुद्देमाल जप्त करण्यात आला. तसंच विविध खात्यातील 52,99,000 रुपये गोठवण्यात आले आहेत. हे सर्व खाते देशभरातील 82 फसवणूक प्रकरणांशी संबंधित असल्याचंही निष्पन्न झालंय.
प्रकरण जे आहे ते
nagpur nagpur शहरामध्ये आपला राणा प्रतापनगर पोलीस स्टेशन आहे, तिथे आम्ही एक केस दाखल केलेला आहे आणि त्या केसमध्ये आत्तापर्यंत जे आहे 23 आरोपी आपण अटक केलेले आहे. आणि याच्यात आपण जर बघितला तर जे ट्रान्झॅक्शन झालेले, जे पैसा ट्रान्सफर झालेले आहे, तो एक महत्त्वपूर्ण मुद्दा आहे. तसेच याच्याबद्दल जवळपास 25 कंप्लेंट्स महाराष्ट्रामध्ये दाखल झालेली आहे आणि याच्यात जवळपास 174 अकाउंट्स आत्तापर्यंत निष्पन्न झालेले आहे. आम्ही ज्यावेळेस रेड केली, आमच्याकडे ज्यावेळेस फिर्यादी आला होता, ते एकच केसमध्ये आम्ही 19 लोकांना तो कॉल सेंटरसारखा ते चालवत होतो, सगळे मोबाईल्स असे लावले होते आणि त्याचे जर डिटेल्स आपण ज्यावेळेस बघितली तर तो पैसा त्याच्यात ट्रान्सफर होत होता. आणि याच्यात एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की याचे जे सोशल मीडिया ॲप्स आहेत, टेलिग्राम ॲप आहे, व्हॉट्सॲप ॲप आहे आणि हे जे पैसे आहे तर ते त्याच्यातून हे जात होते. APK file आहे ती येत होती यांच्याकडे आणि APK फाईलमध्ये असा असतो की त्याचे युजर नेम, पासवर्ड आणि त्याशिवाय जे OTP असतो तर OTPही तर तो जातो त्याच्यात आणि OTP number एक वेळेस गेला तर पैसे जे आहे ज्याला ज्या अकाउंटमध्ये तो लिंक्ड आहे त्याच्याकडे डायरेक्टली जातात. म्हणजे हे जे लोक आहे, जे फिर्यादी आणि किंवा इतर जे लोक याच्यात सापडलेले आहे त्यांना जवळपास 20-1 हजार ते भेटत होते. परंतु याच्यात जे मेन जे ट्रान्झॅक्शन आहे फार मोठा आहे. आत्ता पण जवळपास 20 कोटीचे पुढे आपल्याला ट्रान्झॅक्शन सापडलेले आहे आणि बाकी आपण जवळपास 50 लाखाचे पुढे प्रॉपर्टी सीज केलेली आहे. त्याच्यात वेगवेगळे आहेत आणि काही अकाउंट्स आपण फ्रीज त्याच्यात केलेले आहेत.
इंटरनॅशनल म्हणजे आपण बघतो की अजून फंडिंग
जे आहे याच्यात आत्तापर्यंत जे दिसतो आहे ते एक लँग्वेजच्या आधारावर जे आहे चायनीज लँग्वेज किंवा जे लिंकमध्ये दिसतं तर कंबोडियाच्या लिंक जे आहे त्याच्यात आहे ते त्याच्याबद्दल आमची पुढची कारवाई सध्या चालू आहे आणि तो महत्त्वपूर्ण केस आहे म्हणून आपले क्राईम ब्रांच त्याच्यात फार गतीने काम करते आणि जे आपल्याला माहिती जे लागणार आहे ते आपण इतर एजन्सीजकडून माहिती घेऊ. हे जे आहे तर त्याच्यात क्राईम ब्रांचची टीमने फार मोठा त्याच्यात पुढाकार घेऊन काम केलेलं आहे आणि त्यांच्याकडेच हे सध्या केस चालू आहे, पुढची त्याची इन्व्हेस्टिगेशन आणि ते पुढे त्याच्यात करणार आहे काम.
अनेक राज्यात
जी माहिती आपल्याला मिळाली, जिथे जिथे केसेस दाखल झाले त्यांच्याशी आपण नक्की ही माहिती शेअर करणार आहे, जेणेकरून ते हे जे आरोपी अटक झालेले आहे किंवा इतर जे आरोपी अटक होणार आहे त्यांची एक ते माहिती सगळ्यांकडे जाईल आणि हे जे आरोपी आहे पुढे त्याचे म्हणजे याच्यात पुढे अजून असे गुन्हे करणार नाही हे आमचा हेतू आहे.
याचा मास्टर हा इंडियातला आहे की आउट ऑफ इंडिया?
हे जे आहे सध्या जसं मी सांगितलं, इथे जे लोक आहेत तर ते आपण बघितले, त्याचे दोन जे मेन आरोपी आहेत ते अजून अटक व्हायचे आहे, पण त्यांचे नाव निष्पन्न झालेले आहे आणि ते आपण अटक करणार आहे.
असं गिरोहशी संबंधित काही आणखी नावं समोर येत आहेत.
हे जे आहे अगदी बरोबर आहे. त्याचे जे आपले बँकवाले जे आहेत ते बँक, कारण याच्यात सगळे नॅशनलाइज बँक आहे ज्याच्यात ज्यांच्याकडे त्यांनी खाते उघडले होते, तर ते त्यांच्या काही याच्यात इन्व्हॉल्वमेंट आहेत का हे आपण बघतो आहे. तसेच जे हे याच्यात जे आरोपी आहे मेन जे आहेत आता आपण सापडलेले सगळे मध्य प्रदेश राज्याचे आहे, ते आपण त्यांच्याशी बोलतोय, त्या राज्याशी आपण बोलून त्याच्याकडून इतर माहिती आपण करतो घेतो.
सर, एवढं.
माझी सगळ्यांना माझं एक आव्हान राहील की आपण कुठलीही परिस्थितीमध्ये सगळ्यांना मी पब्लिकला आवाहन करतो की असे जे आहे असे आमिष कोणी तुम्हाला देत असेल त्याच्या आमिषचे बळी पडू नये. कारण काय आहे की हे जनरली असे फ्रॉड होत आहे आणि की मी तुमच्या खाता उघडून देतो, तुम्हाला फायदा होईल, हे सगळा फ्रॉड आहे, त्याच्यात तुम्ही पडू नका. तसे जर तुम्ही पडले त्याच्यात आणि तुमच्या लिंक जर सापडला तर तुम्ही त्याच्यात आरोपी होणार आहे. मग त्याच्यातून तुम्ही लांब राहा. असं जर तुम्हाला कोणी अप्रोच करत असेल तर त्याच्याबद्दल आम्हाला कळवा. कुठलीही फाईल्स, अननोन फाईल्स, जसे APK files आहे, ते अशी कुठलीही फाईल तुमच्याकडे आली कुठली अननोन नंबरवरून तर तुम्ही उघडू नका, कारण याच्यामुळे तुमचे मोबाईलच्या कंट्रोल त्यांचे कडे जाऊ शकत आहे आणि तुमच्यासोबत फ्रॉड होऊ शकत आहे. कृपया काळजी घ्या. धन्यवाद.
अतर्क्य कमाई, नोकरीचा आमिष आणि संशयास्पद लिंकपासून सावध रहा. कोणतीही फाईल डाउनलोड करण्याआधी तिची सत्यता तपासा, अन्यथा तुमची वैयक्तिक माहिती थेट आंतरराष्ट्रीय गुन्हेगारांच्या जाळ्यात जाऊ शकते, असं आवाहन नागरिकांना आयुक्त रवींद्र कुमार सिंगल यांनी केलंय. नागपूरहून क्षितिजा देशमुखसह ब्युरो रिपोर्ट, Lokmat.com.